मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाने आपल्याला फक्त खोटं सांगितलं, तुमचा मताचा वापर करून घेतला आणि स्वतः मात्र सत्तेची मजा घेतली. आम्ही खोटं बोलत नाही रेटून बीजेपी सारखं. आम्ही जो शब्द देतो तो पाळतो. 100% कोळी समाजाचा आवाज हा लोकसभेमध्ये मी मांडण्यास पुढाकार घेईन. आज या ठिकाणी कोळी समाजाचा मेळावा आपण सगळ्यांनी आयोजित केला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. पाठिंबा आपण देत आहात, पण मी असं समजत नाही की तो मला आहे. हा पाठिंबा आहे काँग्रेस पक्षासाठी, हा पाठिंबा आहे लोकशाहीसाठी, हा पाठिंबा आहे आरक्षणासाठी, हा पाठिंबा आहे महागाई कमी करण्यासाठी, हा पाठिंबा आहे Solapur दुष्काळ मुक्त करण्यासाठी. ही लढाई माझ्या एकटीची नाहीये, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. पण जरी निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे, ह्या अनुषंगाने आपण काम करणं महत्वाचं आहे. अवघ्या 2 दिवसात ही निवडणूक आहे, रात्र वैराची आहे, गाफील राहून चालणार नाही. मी तुम्हाला सगळ्यांना एवढं सांगू इच्छिते की कोळी समाजाच्या अनेक मागण्या आहेत. मला माहिती आहे निंबर्गी सर आणि मी अनेकदा आम्ही त्या ठिकाणी त्याबद्दल आम्ही चर्चा देखील केली आहे. विधानसभेमध्ये काही वेळेस कोळी समाजाच्या मागण्या मांडण्याचा मला योग पण आला आहे आणि ह्या पुढे देखील समाजाच्या ज्या काही मागण्या असतील, समाजाची जी काही लढाई असेल, तुम्ही एकटे नाही आहात, पण तुमची बहीण म्हणून खंबीरपणे मी तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करेन. आणि आम्ही खोटं बोलत नाही रेटून बीजेपी सारखं. आम्ही जो शब्द देतो तो पाळतो. आणि 100% निवडणुका, इलेक्शन, मत ह्या सगळ्या समाजाच्या अडचणी पुढे किरकोळ गोष्टी वाटतात. आणि हा संघर्ष आपला फक्त निवडणुकीपासून निवडणुकीपर्यंत नाहीये, पण हा जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा आपला संघर्ष आहे. आणि मी तुमच्या सोबत आहे. तुमचा आशीर्वाद असला आणि तुमची सेवा करण्याची संधी मिळाली तर 100% कोळी समाजाचा आवाज हा लोकसभेमध्ये मी मांडण्यास पुढाकार घेईन अशी तुम्हाला या ठिकाणी एक शब्द देते, विश्वास देते. आणि आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला, वेगवेगळ्या गावातून वस्तीतून आलाय, आपल्या समाजाचं 100% मतदान झालं पाहिजे याकडे आपण लक्ष 100% मतदान म्हणजे काँग्रेसला, सगळ्यांनी 100% मतदान काँग्रेसला केलं पाहिजे अशी मी विनंती करते. आणि तुमची बहीण या नात्याने मी समर्थपणे लढायला या ठिकाणी तयार आहे आणि तुमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आपण शांत बसणार नाही. त्यासोबत पाण्याचा विषय असेल, महागाईचा विषय असेल, मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाने आपल्याला फक्त खोटं सांगितलं, तुमचा मताचा वापर करून घेतला आणि स्वतः मात्र सत्तेची मजा घेतली, तुमचा अपमान केला. कारण का जे काही जेवढं सांगितलेलं त्याची पूर्तता भारतीय जनता पक्षाकडून झाली नाहीये. तुमच्या बरोबर धोका झालाय आणि आज म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल किंवा आम्ही काँग्रेस, आम्ही सगळे एकत्रित आलो तुमच्यासाठी, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आणि ते करून आम्ही दाखवू एवढंच या ठिकाणी शब्द देते. तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि आशेने तुम्ही आमच्याकडे बघत बघत आहात, नक्कीच आम्ही तुम्हाला निराश करणार नाही एवढं मी एक बहीण या नात्याने तुम्हाला आश्वासन देते. आणि हा जो तुमचा संघर्ष आहे अनेक वर्षापासून तो देखील वाया जाऊ देणार नाही एवढं पण या ठिकाणी मी सांगते. आपण सगळे जोमाने काँग्रेस सोबत राहूया, कारण का काँग्रेस पक्षाला जाणीव आहे समाजाबद्दल, तुम्ही अनेक वर्षापासून बघितलंय आणि 100% आम्ही जे काही मागण्या ते पूर्ण करण्याचा साठी मी कटिबद्ध शेवटपर्यंत असेल एवढंच या ठिकाणी सांगते. आपण सगळे वेळात वेळ काढून आला त्याबद्दल मनापासून आभार मानते.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.